तांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीशे एकाहत्तर ह्या वर्षात सा सांगेगावात झाला लहानपणा सांग कला आणि मार काम करण्याची आवड आणि उमेद पिरायेच्या आठव्या वर्षात नाट्य तसेच कला क्षेत्रात पाय द आणि ती कितल्याश्याच नाटकात मुखेल अशो भूमिका साकारल्यो आपली कला मुखार व्हरताना आपल्या बरोबर आणि हेर कलाकारांक बरोबर व्हेले आणि कितलेशेच कलाकार घडयले मुखार व्हेले तांचे जैत सॉरी मॅडम प्रेम पिशे ही नाटकां तसेच गोयच्या मालगड्याचे बरेले संस्कृतचे राखणदार अशी पुस्तकं उजवाडाक आल्यात त्याच बशेन तांचे खूपशे साहित्य खबरापत्रांनी छापून आलेले असतात ते कोकणीचे मालगडे कार्यकर्ते समाज का, समाज कार्यकर्ते म्हणूनही आज वेर वार करतात ति कार्य तखणाचे आशिल्ल्यान गो राज्यातल्या वेगवेगळ्या वेग वेग संस्थांनी देवस्थानावती कितलेशेच कडे सन्मान आसा त्यांच्या कला आनी आणि सेवेची दखल घेऊन तसेच दवरपा खातीर वावर करपी संस्कृतायेचे राखणदार बाब संदीप हांकां युवा स्वराज्य स्पोर्ट्स आणि कल्चरल क्लब हे मारपत्र भेटून तांचो भोवमान करतात तुमच्या आतांतल्यान अशीच सेवा घडची ही अपेक्षा प्रतीक वस्त अध्यक्ष